नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रभर एक आंदोलन मोठ्या प्रमाणात चालू आहे. ते आंदोलन म्हणजे मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन. मनोज जरांगे पाटील हे जे आहे मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करत आहेत किंवा त्यासाठी ते त्या ठिकाणी जे उपोषण आंदोलन करत आहेत आणि मराठा समाजासाठी ते त्या ठिकाणी लढा देत आहे. परंतु हे संपूर्ण प्रकरण घडत असताना मित्रांनो, सरकारकडनं जे आहे त्यांची कोंडी काढण्याचं काम किंवा त्यांना जे आहे त्या ठिकाणी कोंडीत धरण्याचं काम केलं जात आहे. त्या ठिकाणी जे मराठा आंदोलक आहेत ते ज्या ठिकाणी आलेले आहेत त्यांना त्या ठिकाणी कसं अडवलं जाईल किंवा त्यांना इथून कसं लवकरात लवकर वापस पाठवलं जाईल यासाठी सरकारकडनं अनेक ज्या कूटनीत्या होत्या त्या आखण्यात आल्या. सर्वात अगोदर ज्या ठिकाणी आंदोलन चालू आहे म्हणजेच मुंबईतील आझाद मैदान, त्या ठिकाणी ज्या ज्या खाऊगल्ल्या आहेत त्या पूर्णपणे बंद करण्यात आलेल्या होत्या आणि त्याचसोबत त्या ठिकाणी असणारे सुलभ शौचालय वगैरे सर्वच्या सर्व गोष्टी बंद ठेवण्यात आल्या होत्या आणि एकंदरीत खाणं पिणं वगैरे या संपूर्ण गोष्टी ज्या आहेत कशा प्रकारे बंद करता येतील याचा डाव जो आहे त्या ठिकाणी रचण्यात आला होता. परंतु ह्या गोष्टी ज्या आहेत संपूर्ण महाराष्ट्रभर व्हायरल झाल्यानंतर बौद्ध बांधव देखील मराठा बांधवांच्या मदतीला धावून आलेत. असे अनेक व्हिडिओ आता सोशल मीडियावरती व्हायरल होताना दिसत आहेत, ज्यामध्ये बौद्ध बांधव थेट मराठा बांधवांच्या मदतीला जे आहे बौद्ध बांधव त्या ठिकाणी धावून आलेत आणि त्या ठिकाणी फक्त आलेच नाही तर त्यांनी त्या ठिकाणी अन्न धान्य या संपूर्ण गोष्टी देखील सोबत आणल्यात. काही जणांनी तर अक्षरशः त्या ठिकाणी स्वयंपाक बनवत त्या ठिकाणी पोहे खिचडी वगैरे जे जमेल त्या प्रकारे त्यांनी बनवून त्या ठिकाणी मराठा बांधवांना ते खाऊ घालण्याचं काम केलंय. त्यासोबत एका प्रशांत पाटील नावाच्या अकाउंटवरनं जे आहे थेट त्या बांधवांनी तर तो जो मराठा बांधव आहे त्यांनी त्या ठिकाणी पोस्ट केली आहे की आमच्या गावचे बौद्ध बांधव आमच्यासाठी अन्नधान्य व रसद घेऊन आलेत. अशा प्रकारच्या अनेक पोस्ट, अशा प्रकारच्या अनेक गोष्टी आपल्याला सोशल मीडियावरती पाहायला मिळत आहे, जेणेकरून आपल्याला एक गोष्ट दिसून येते की बौद्ध बांधव देखील आता मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी किंवा त्यांच्यावरती होत असलेला जो काही सरकारकडनं अन्याय अत्याचार होत असेल त्याच्या विरोधात त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून उभा आहे. अशा अनेक व्हिडिओ, अशा अनेक पोस्ट आपल्याला सोशल मीडियावरती पाहायला मिळतील. तरी तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.